नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या हाऊसवाईफ ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत गोल गळ्यावरती खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन शेअर करणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वप्रथम अस्तरच्या कपड्यावरती कटिंग करून घेणार आहे. आता ब तयार ब्लाऊजची लांबी मला अकरा इंच हवी आहे, म्हणून मी इथं बारा इंच लांबी घेतलेली आहे, एक इंच वाढवून. गळा रुंदी दोन इंच घेतलेली आहे, शोल्डर्स पाच इंच घेतलेला आहे, बगल साडेपाच इंच घेतलेली आहे आणि गळ्याची लांबी साडेनऊ इंच घेतलेली आहे. तयार लांबी मला नवीन नऊ इंच हवी आहे गळ्याची, म्हणून इथं अर्धा इंच वाढवून मी साडेनऊ इंच गळ्याची लांबी घेतलेली आहे आणि असा गोलाकार दिलेला आहे. आता ब्लाऊजची रुंदी मी इथं दहा इंच घेतलेली आहे. आठ इंच चेस्ट आहे म्हणून दोन इंच एक्स्ट्रा वाढवून मी दहा इंच ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला असा अशा गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे गोलाकार. आता अशाच प्रकारे मी मेन कापडसुद्धा कट करून घेणार आहे. आणि आता मेन कापड आपलं ब्लाऊजचं आणि अस्तर हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित अर्धा इंच जागा सोडून मी इथं गळ अस्तर आणि मेन कापड जोडून घेणार आहे. आता खालच्या साईडने सुद्धा आपल्याला अस्तर आणि मेन कापड जोडून घ्यायचं आहे. अर्धा इंच सोडून मी इथं एक शिलाई मारून घेणार आहे. आता आपल्याला जे शिल्लकचं राहिलेलं कापड आहे ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता गळ्यावरती आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे. हे कट्स मारल्यामुळे आपल्या गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. आता आपल्याला हे पलटून घ्यायचे आहे. आता यावरती आपल्याला गळ्यावरती आणि खालच्या साईडने एक दाबटीप मारून घ्यायची आहे. असा गल गळ्याला गोलाकार देत मी इथं दाबटीप मारून घेणार आहे. खालच्या साईडने सुद्धा आपल्याला एक दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि आता जे शिल्लक राहिलेलं मेन कापड आणि अस्तर आहे, जे जोडायचं राहिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे.
आता जे शिल्लकचं कापड राहिलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मागच्या साईडचे टक्स मारून घ्यायचे आहे. चार इंच लांबीचे इथं मी दोन्ही बाजूने टक्स मारून घेणार आहे. आता यावरती आपल्याला लेस लावण्याच्या अगोदर दोरी लावून घ्यायची आहे. त्यासाठी अडीच इंच लांबीवरती मी इथं दोरी लावणार आहे. दोरी मी अगोदरच तयार करून घेतलेली आहे. आता मी इथं दोरी लावून घेणार आहे. आता आपल्याला लेस लावायची आहे. मी इथं गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तुम्हाला जर मॅचिंग लेस हवी असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. आता आता अगदी गळ्याच्या जवळून आपल्याला ही लेस लावायची आहे. मध्य गळ्याच्या मध्यभागापर्यंत ही लेस लावत आणायची आहे आणि यावरती आपल्याला आणखी एक टीप मारायची आहे. आता गळ्याच्या दुसऱ्या साईडने आपल्याला इथं त्रिकोण बनवायचे आहे डिझाईनसाठी. त्यासाठी मी तीन इंच लांबी आणि तीन इंच रुंदीचं इथं चौकोन असा प्लेन कापड घेतलेला आहे आणि त्याचे आपल्याला त्रिकोण बनवायचे आहेत. आता अशाच प्रकारे मी सर्व त्रिकोण बनवून घेतलेले आहेत. हे आपल्याला आता गळ्याच्या साईडने एक इंच जागा सोडून या त्रिकोणला अशी फोल्ड मारून खालच्या बा-, साईडने हे खुले राहतील अशा, अशाच प्रकारे हे सर्व त्रिकोण आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण जे एक इंच जागा सोडली होती त्यावरती आपल्याला लेस लावायची आहे. असा आकार देत इथं आपल्याला लेस लावत आणायची आहे आणि इथं कट करून थोडीशी फोल्ड मारून इथं आपल्याला एक परत यावरती लेसवरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आपण आता जे त्रिकोण लावलेले आहे त्यांना असं अशी फोल्ड मारून आपल्याला इथं सुई धाग्याने फिट करून घ्यायचे आहेत.
असा पानाचा आकार देत देत आपल्याला हे पूर्ण त्रिकोण असे सुई धाग्याने जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे मी सर्व त्रिकोण हे जोडून घेतलेले आहे आणि तयार आहे आपली गोल गळ्यावरती खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅक नेक डिझाईन. तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.